मराठ्यांचं आंदोलन दिल्लीकडे जाण्याची चिन्ह. आज रात्रीच सरकारनं जागं व्हावं, अन्यथा अटकेपार झेंडे लावणार, जरांगे यांचा इशारा. अंतरवालीतील बैठकीत करणार घोषणा. ajit pawar यांना बारामतीतच धक्का. सख्या पुतण्या yugendra pawar शरद पवार गटात सामील होण्याचे संकेत. सरकारकडून फसवाफसवीचा खेळ सुरू. मराठा आरक्षणावरून संजय राऊत यांची टीका. एकीकडे जरांगे यांचं उपोषण तर दुसरीकडे सत्ताधारी गुलाल उधळत असल्याचा घणाघात. खासदार अमोल कोल्हेंसाठी शरद पवार मैदानात. आज आंबेगाव तालुक्यातल्या मंचरमध्ये जाहीर सभा. शरद पवार गटाला हायकोर्टाची नोटीस. आमदार अपात्रता प्रकरणी न्यायालयीन लढा सुरू. 11 मार्च पर्यंत भूमिका स्पष्ट करण्याचे निर्देश. आणि आवाजाचे जादूगार अमीन सयानी यांचं निधन. दक्षिण मुंबईतल्या राहत्या घरी घेतला अखेरचा श्वास.